मित्रांनो नमस्कार. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत शेवटी सावलीचं सत्य ऐश्वर्यासमोर येणार. आता इकडे मात्र सावली सारंगला म्हणल्याच्या नंतर सारंगही तिला परवानगी देतो की जा बाबा, रियाजाला तुला जायचं असेल तर जा, आता भैरवी माईचा शब्द म्हणल्यावर तुला तो फॉलो करावाच लागणार. त्यानंतर सावली मात्र लवकरात लवकर ते दोघे ऑफिसला जातात. त्यानंतर सावली ऑफिसहून लवकरात लवकरच रियाजाला जाण्यासाठी येत असते. तर सावली मात्र घरी सांगत असते की तारा मॅडमचा न रियाज आहे, त्यांनी पुन्हा गाणं गायला सुरुवात केली आहे, त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत जावं लागेल. तर सावली आणि इकडं तारा मात्र रियाजासाठी भैरवीच्या घरी येत असतात. भैरवी मात्र त्या दोघींकडून रियाज करून घेत असते. पण ऐश्वर्याला डाऊट येतो की चला बाबा, खरंच ही मुलगी गाणं गाते का तारा गाणं गाते मला कळतच नाही. मला ना माझा संशय आहे ना, मला तो खात्री करून घ्यायची आहे. आता सावली आणि तारा मात्र रियाज करत असतात. सावली मात्र तिचं तिचं गाणं म्हणत असते. तर सावली मात्र सॉरी तारा मात्र मोबाईल बघत बघत कसा सूर लावायचा, तिच्यासोबत कसं गाणं मॅच करायचं हे सगळं बघत असते. तर भैरवी मात्र सूर व्यवस्थित आहे की नाही ते चेक करत त्या दोघींना सांगत असते. तर मात्र ऐश्वर्याला गाण्याचा आवाज येतो, पण मात्र त्यांचा दरवाजा खुल्लाच राहतो. जेव्हा ऐश्वर्याला गाण्याचा आवाज येतो, हळूहळू ऐश्वर्या मात्र भैरवीच्या घराकडे जाण्याचा प्रयत्न करते, जाते असते. मात्र ती दरवाजाकडून न जाता ती मात्र खिडकीतून बघत असते की नेमकं आतमध्ये गाणं कोण म्हणतंय. तर मात्र गाणं सावली म्हणत असते, तारा फक्त ॲक्टिंग करत असते आणि भैरवी मात्र त्या दोघींकडून रियाज व्यवस्थित चाल वगैरे आहे का नाही ते सगळं काही म्हणून घेत असते. पण जेव्हा ऐश्वर्या खिडकीतून बघते, ऐश्वर्याला तर धक्काच बसतो. ऐश्वर्या तर डायरेक्टली तोंडाला साथ लावले, तिला कळतच नसतं नेमकं ही मुलगी गाणं गाते, पण मग ताराला का ही हिचा आवाज देत असेल, इतका छान आवाज, आणि मग ताराच्या दबावाखाली ही मुलगी का राहत असेल, आता ऐश्वर्याला काही कळतच नसतं. तर बघूया ऐश्वर्या आता सावलीचं सत्य सगळ्यांना सांगूनच टाकते की काय, का सावली स्वतःहून मात्र तिचं सत्य सगळ्यांना सांगते. आता खरं तर ना तारामुळे हे सगळं काही बंद होणार होतं. तारानं मात्र तिचे मॉडेलिंग वगैरे करायचा विचार केला होता आणि हे गाणं वगैरे सोडून द्यायचा विचार केला होता, म्हणून सावलीची तर मात्र मस्तपैकी सुटका होत होती. पण मात्र आता त्या जयंतीमुळे आता तारा अडगळ्यात आली आणि तिला मात्र परत एकदा रियाजाला जावं लागतं, गाण्याचे कार्यक्रम चालू करावे लागते. नाहीतर ती जयंती मात्र ताराचे बरेचसे काही फोटो ती म्हणली की मी ना डायरेक्टली व्हायरल अकाउंटवर सगळे काही व्हायरल करून टाकेन, अपलोड करून टाकेल. त्याच्यामुळे तारा घाबरली आणि मग त्यामुळे तिनं होकार दिला, नाहीतर मग सावलीची मस्तपैकी सुटका होत होती. आता बघूया ऐश्वर्यानंतर सावलीला बघितलं आहे गाणं म्हणता वेळेस तारा फक्त ॲक्टिंग करत असते. तर आता ऐश्वर्या घरी जाऊन सगळ्यांना सांगते आणि सावली आणि सारंगच्या नात्यामध्ये काहीतरी होतं आणि सारंग आणि सावलीचं नातं तुटतं की काय हे बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.